शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मार्च काढण्यात आला सदर रूट मार्च संध्याकाळी पाच वाजता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन अर्थे वाघाडी करवंदगाव करवन नाकापासून वाल्मिकनगर नथ्थूनगर गणेश कॉलनी पोलीस स्टेशन पावेतो त्यानंतर आमोदेगाव येथे पर्यंत मार्च काढण्यात आला सदर रूट मार्चमध्ये मार्च बी एस एफचे दोन अधिकारी त्रेचाळीस अंमलदार सीआयस एफचे दोन अधिकारी अडोतीस अंमलदार एसआरपीएफचे तीन अधिकारी एकाहत्तर अंमलदार तसेच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे सात अधिकारी वीस अंमलदार व आरसीपी पथक तसेच दामिनी पथक सहभागी झाले होते